सांगोला विधानसभा निवडणुकीच्या सातव्या फेरीचा निकाल नुकताच हाती आला आहे. या सातव्या फेरीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे 2830 मतांनी आघाडीवर आहेत. सातव्या फेरीचा निकाल नुकताच हाती आला आहे. या सातव्या फेरीत विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे पिछाडीवर आहेत. या सातव्या फेरीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे 2830 मतांनी आघाडीवर आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या परिसरात जल्लोषाला सुरुवात केली आहे. तब्बल चार फेऱ्यामध्ये बाबासाहेब देशमुख हे आघाडीवर असल्याचे दिसत आहेत. तिसऱ्या आणि चौथ्या फेरीत शहाजी बापू हे आघाडीवर होते, मात्र पाचव्या, सहाव्या आणि सातव्या फेरीत दीपक आबा साळुंखे पाटील आणि शहाजी बापू पाटील यांना मागे टाकत बाबासाहेब देशमुख यांनी आघाडी घेतली आहे. तब्बल 2830 मतांनी बाबासाहेब देशमुख हे आघाडीवर आहेत. शेवटच्या फेरी अखेरचे सर्व निकाल आपण या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या यूट्यूब चॅनलच्या अकाउंटवर अपडेट राहा, लाईव्ह राहा. धन्यवाद.